नमस्कार मी संकेत देशपांडे टॉप न्यूज मराठी मध्ये आपलं स्वागत मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याच्या घटनेनंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय गावातील चोवीस वर्षीय विजय संजय खेरनार यांना सोळा नोव्हेंबर रोजी या चिमुरडीवर अत्याचार करून तिला दगडानं ठेचून संपवलं होतं या प्रकरणी पोलिसांनी विजय खैरनार याला ताब्यात घेतलंय मात्र हे चिमुकलीच्या कुटुंबियांवर आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे दरम्यान या पीडित कुटुंबियांची मनोज जरांगे पाटील यांनी भेट घेतली असून यावेळी मुलीच्या वडिलांनी नराधम आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली तर अशा आरोपीला फाशीची शिक्षा देण्याऐवजी त्याचा एन्काउंटरच करा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे

तिचा चेहरा वळखाली येत नाही हे सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे लोक खूप हळहळ करत आहेत खूप मोठमोठ्याला दगडं घालून त्याचा चेहरा उद्रूप करण्यात आला तीन वर्षाच्या लेकीचा आत्ताही मी ते फोटो बघितले मी आधी बघितले नव्हते इतकं वाईट कृत्य त्या नारधामाने केलं म्हणून मी सरकारला असं सांगतो फाशी मिळणार नाही कोपर्डीच्या प्रकरणात आणखीन आरोपीला फाशी नाही मिळाली जर खरंच त्या तीन वर्षाच्या लेकेला तुम्ही लाडकी लेख म्हणता लाडकी बहीण म्हणता तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दो दो खरंच लाडकी लेख वाचवायचे असत तर फाशी होईल का नाही ही शंका आहे त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका एकदम तुम्ही एन्काउंटर करून टाका हे चार्जशीट काय लवकर येणार नाही हे ये साक्षपुरावे काय लवकर सापडणार नाहीत पळवाटा कायद्यातल्या खोपश्यातल्या जाणार जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची दोन महिन्याच्या आत चार्जशीट चार दाखल करून बाल लैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे जो अधिनियम आहे त्या अंतर्गत ही केस चालवायची सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे तरच राज्यात दाख जाईल पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काउंटर करणे तर तुम्ही लाडकी लेख म्हणा लाडकी बहीण म्हणा नसता तुमच्या तोंडाला काळंपासून घ्या तुम्ही सरकार म्हणून नसता फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा कायदा पारित करण्याचा विधेयकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो फक्त एकदा त्या ताईचे ता फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं ते कायद्यात बदल करतील पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे ताबडतोब चार्जशीट एक महिन्याचा चार्जशीट दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फास्टशीट तर दरारा बसल नाही तर बसत नाही नसता खेळ खेळखाला फोटो बघितला तर करते त्यांना जर लाडकी बहीण आणि त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेख जर वाटते आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असेल त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघा कायदाच बनवतील जर नाही बनवला फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला इतका निर्दयी काळजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही त्यानंतर तुमची भूमिका काय असेल मी तर पूर्ण राज्यात शब्द दिलाय कुटुंबाला कुटुंब जिथं जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं उभा राहायला मी तयारी ते म्हणतेल त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयारी त्यांनी मला आत्ताच सांगितलं दहा दिवसाचा शब्द आम्हाला सरकारनं दिलाय आहे अकराव्या दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात यावं हो लागेल कुटुंबाचा फोन आला की अकराव्या दिवशी तुम्हाला इथं दिसणार राज्य सुद्धा बंद दिसणार पुन्हा आमच्या लेखीला नाही नाही मिळाला तर आमच्या लेखीचा रस्ता आहे राज्यातला पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचं नाही पुन्हा आमच्या राज्यातल्या उद्या जनआक्रोश संपवायचे म्हणजे संपवायचे आणि जर तुम्ही हे नाही दोन महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच धाक बसत दरारा निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती लिखी बाळ्यांवरती पुन्हा होणार नाही आणि तुम्ही असं नाही केलं तर पूर्व राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार इथं सत्तेत होतात आणि मुख्यमंत्र्यांची केलं आणि काही नोटिंग अर्ज तयार करून आपण दिलं काय सांगा हा मी मंत्री महोदय झिरवळ सर साहेबांच्या लक्षात राहू नये किंवा राहणार नाही म्हणून या काही गोष्टी लिहिल्या काही कुटुंबाला लिहिले सांगितलं की याच्यात उज्ज्वल निकम साहेबाची तातडीनं घोषणा करा तुम्ही मी आता गाडीत बसलं की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे कारण विधी व न्याय मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे तुम्ही सेपरेट बेंच पण द्या हास्ट्रॅक कोर्टात पण ही केस चालवा दोन महिन्याच्या आत चालवण्यासाठी पूर्वीच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे नुसतं असं म्हणून चालणार नाही आहे तर येत्या कॅबिनेटला मंगळवारी तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून तो कडक करा हे हीही मागणी करणार आहे सुद्धा बोलणार आहे तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे नसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरू द्या आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना सगळ्या जाती धर्माच्यांना मी आवाहन करून हात जोडून विनंती करून सांगतो मालेगावकरांनी आपल्या लेकीसाठी उठाव केला न्यायासाठी पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हाक द्या म्हणजे टप्प्याटप्प्यात पूर्ण राज्य बंदची आपल्याला हक्क द्या हक द्यायची आणि त्याच्यात पूर्ण ताकदीनं मी उतरणार आहे की पूर्ण राज्य टप्प्याटप्प्यानं बंद होणार आणि याच्याही पुढे सांगतो जिल्हे तर सगळे बंद होणारच जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही फाशी जर दिली नाही शेपरिरी बेंच दिला नाही उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही बाल लैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट ट्रॅकमध्ये किंवा एन्काउंटर जर केला नाही की जी आमची यज्ञताई आहे ना या महाराष्ट्रातल्या करो करोडो लाडक्या लिकीचे रस्ते आहेत राज्यात पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाया नाही ठेवायचा पुन्हा इथं झक मारायची नाही आमच्या राज्यात पुन्हा पुन्हा रस्त्यावर नाही आणि आम्ही राजकारण नाहीत बिघडे नाहीत आम्हाला कायदा तोडायला लावू नका कायदा कायदा तोडायला लावू नका एवढीच आमची मागणी तुम्ही कडक कायदा करा पुन्हा राज्यात यज्ञात सारखे प्रकार होणार नाहीत याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावा नसतात तो मला माहिती एकदा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर काय करतो कडक करू असं फक्त सांगितलं कुठली तरतूद या ठिकाणी होत नाही आणि अंमलबजावणी भया काय असतं आहे का त्या ताकदीनं लावून धरायला लागतं नुसती घटना घडली की बोल घेवड्यासारखं नेत्यांनी जमायचं कुटुंबाच्या अवतीभवती बसायचं आणि आम्ही तुमच्या दुःखात सहभागी म्हणायचं बेगडेपणा करायचं आणि घरी जाऊन झोपायचं याने कायद्यात बदल होणार नाही राज्यात कोणालाही न्याय मिळणार नाही तुम्ही इथं जात शोधू नका इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं तुम्हाला राजकारणात नादं लागले जात शोधायची तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणुसकी शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा हो तुम्ही लेख शोधायचा लागा एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना फोटो बघा फक्त एकदा ते फोटो बघा ताईचे तुम्ही बघितले नसतील तर तुमची कार इलेक्ट्रिक पॅनल डेटा सर्व्हर आगीपासून सुरक्षित आहे का नाही मग आजच बसवा एफ प्रोटेक्ट फायर सप्रेशन डिवाइस यामध्ये आहे इको फ्रेंडली नॉन टॉक्सिक प्रेशराइज लिक्विड जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटी टेकालिप एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट